असं सहज माझ्यासमोर टीव्ही चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो तर काही माध्यम तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती आहे तिकडनं झेलेन्स्की निघाले तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली मला असं वाटतं की कुठल्याही एका त्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढत आहेत के त्यांनी केलेली युती आहे त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे याने फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही काल ठाकरे बंधूंची राजकीय युती अधिकृतरित्या घोषित झाल्यानंतर महाराष्ट्रात अनेक प्रतिक्रिया येत आहेत त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की ठाकरे बंधू मराठी माणसासाठी नाही तर स्वतःच्या पक्षाच अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र आले आणि ठाकरे बंधू एकत्र आले तरी काहीही फरक पडणार नाही सत्य साठी एकत्र मग काही फरक पडणार नाही तर मग रिॲक्शन कशा करता येत ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशा सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा हाँ ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते त्याची गरज नाही ना सोडून द्या ना तुम्ही आपण सोळा तारखेला याच्यावर चर्चा करू सोळा जानेवारीला बघा ठाकरे बंधू मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं काय केलं एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाहीत किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही गोपीनाथराव मुंडे यांचा अपवाद आहे बाकी मला सांगा कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी ना त्यांच्या सहकाऱ्याने बावनकुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू महाराष्ट्र तोडू बोलले ना अधिवेशन काळात बोलले ना त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना कसा तोडताय बघू मुख्यमंत्री उभे राहिले का मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळांना जाब विचारण्याच गेलं का तुम्ही आम्हाला का शिकवत्या मराठी माणसाच्या गोष्टी ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात लक्षात घ्या बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या तु राज्याचे मुख्यमंत्री आहात नाहीतर तुम्हाला राज्याच्या तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचं मुख्यमंत्री व्हावं लागला असतो आम्ही ते होऊ देत नाही तु ही तुमची पोटदुखी आहे आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही तु ही तुमची पोटदुखी आहे मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत ठेवलं आहे संघर्ष करून ही तुमची पोटदुखी ना तर तुम्हाला काय तुम्ही काय केलंच मराठी माणसासाठी दाखवा ना तुम्ही दहा कामं दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं गौतम आराणीला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना गौतम अडाणी सारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा का आहे का तुमची आम्ही बघू ना आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत आमचे भाऊ एकत्र आले दोन पक्ष एकत्र आलेले आहेत तुम्ही तुमचं बघा आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय ठीक आहे मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर मग ते त्यांना मॉलिश करतात मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात हा तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय कोणते दिवे लावत आहे सत्तेसाठीच ना सत्तेसाठी तुम्ही आमची शिवसेना फोडलीत मराठी माणसाची हे तुमचं महाराष्ट्राचं बाबतीत केलेलं कर्तव्य